आज आलो आहे आमच्या अक्काच्या मळ्यामध्ये. हे बघा, इकडं काकडी आहे, इकडं भाताचं शेत आहे. हे बघा, तिकडं आमची अक्का आहे. या अक्का इकडं पुढं. हे बघा, ही काकडीची शेती आहे. हे बघा काकड्या, बघा किती सुंदर अशा काकड्या लागल्या आहे.
हम्म.
अक्का, काकड्याचा मळा खूप भारी आहे तुमचा. काय म्हणजे कॅरेटवर विकता की अं, कसे विकतात?
हा, नाशिकला नेतो गाडी.
जाळीवर जाता का? काय म्हणता अजून बाकी?
काही नाही आता.
दादा कुठे गेले?
बाबा जत्राला.
इथे मम्मी पण चालली
पाहिली मी.
तुझ्या बापाने इथं तुझ्या बापाने इथं काही नाही तू ऐकायला.
आहे काकड्या तोडायला, तुम्ही बघू शकता.
मला असं वाटतं काकडा झाडाला चांगलं दिसू राहिलं, त्या तोडायची काही गरज नाही.
हा, मग
मला सापडली एक बर का, हे बघा, तोडू का ही? तोडली तोडली, भारी ना.
<laughs>
तुझ्या मम्मीला जास्त तुझ्या मम्मी जास्त इंटरेस्टेड आहे बागात आल्यावर काकड्या तोडायला. तिला काकड्याची किंवा आली का झाडाची किंवा आली काय माहिती.
मला असं वाटतं झाड आहे ना, त्याचं फळ येते, ते कशाला तोडायचं नाही का?
हो ना.
पण आता काकड्या एवढ्या छान आहे दिसायला, ते खायला पण पाहिजे, बरोबर आहे ना?
हं. झाडाला झाडाला
Oh, no, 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 no.
मला नाही हो बाबा, नाही, किती काकड्या आहे, बापरे.
अक्का अक्काला पण लावून अक्काला अक्का.
आणि माहिती का, ए वन काकडी बर का, आणि याला औषध नाही काय नाही.
हे बघा काकड्या तोडल्या आम्ही किती.
त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की सगळ्यांनी ह्या काकडीला अवश्य टेस्ट घ्या. आणि खरंच खूप सुंदर काकडी, हम्म. खूप सुंदर काकडी आहे.
दादू ये इकडं.
मी पहिल्यांदा पाहिला एवढा काकडीचा मळा. आता आमचे साहेब काय आहे, आता वही बहिणीची शेती आहे, त्यामुळं घ्या पाट्या भरून भरून.
हा,
हम्म? उद्या नाही तर मग मला बिल्डिंगच्या खाली काकडी विकायला बसवल.
आणि काटे नसतं घे ना, तोड ना, काटे नसतं तिला, त्या त्याचं ते हे असतं.
छोटी ती नको, छोटी ती नको.
हा घे तोडून काकडी, तोड ना, तोडून घे ना.
इथे आजीला विचारूया, आजी तुम्ही किती मेहनत घेतली आहे काकड्या वगैरे हे करायला?
आम्ही रोप आणलं, ते लावलं, ते वाढवलं, वाचवलं, मग तार बांबू केली, मग ती बांधली, मग तिला औषध पाणी फवारले,
Oh, no, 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 no.
मग ती चालू झाली.
किती भारी काकडी आली ना अक्का. नाही समजली आली तिकडे एवढ्यात.
मग
तुम्हाला या काकड्याच्या व्यवसायामधून किती इन्कम भेटते?
आता ब- भाव होते मांग, आता भाव पडले जराशे, आता जाती दोनशे अडीचशे तीनशे असाच भाव भेटत.
एवढी मस्त काकडी त्यांनी अक्काने त्यांनी आज तयार केली आज औषध पाणी मारून, पण तरी पण त्या शेताला आपल्या म्हणजे काकडीला भाव नाही भेटत आहे. अक्का आपण किती कष्ट करतोय, किती अक्का त्या कष्ट करतोय, एकदम छोट्या छोट्या वस्तू व म्हणजे औषध वगैरे मारून एवढे भारी माल तयार केला आहे आणि तरी कमी भाव भेटतोय. हे बघा इकडे एवढं मोठी शेती आहे, दररोजचे शंभर पन्नास कॅरेट निघत आहे.
भाताची शेती आहे तिकडं. चला चला.
हं, बोला. हं.
आज आपण आलो होतो काकडीच्या मळ्यामध्ये काकडी तोडायला. अक्काच्या मळ्यात छान काकडी तोडून झाली. आता जायचं आहे आपल्याला. चला बघू आपण काकडी खायची का विकायची. तुम्हाला नक्की टेस्ट कळवलं मी.